येषां चरणसान्निध्यात् भयभुक्तो भवाम्यहं ज्ञानाप्तयतु तान् वन्दे यज्ञेशान् गुरुनायकान्. श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. श्रीमद्जगद्गुरु शंकराचार्य स्वामी महाराज की जय. चतुर्वेदेश्वर भगवान की जय. अनंतकोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद यज्ञेश्वर महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. श्री चतुर्वेदेश्वर धाम सावरगाव या पुण्यमय अशा तपोभूमीमध्ये आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या तपोभूमीचं वैशिष्ट्य हे आहे की संपूर्ण भारतामध्ये वेदाचं मंदिर म्हणजे वेदमूर्तीचं मंदिर, म्हणजे आपले जे वेद आहेत ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद यांच्या मूर्ती आहेत. त्यांच्या मूर्तींचं जे शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे त्यानुसार त्या मूर्ती आहेत आणि त्या मूर्तींची स्थापना करून त्यांचं मंदिर जे आहे ते या मराठवाड्यामध्ये जालना जिल्ह्यात परतूर तालुक्यात सावरगाव या गावामध्ये या ठिकाणी या तपोमय भूमीमध्ये ब्रह्मर्षी परमपूज्य महामहोपाध्याय यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे गुरुजी यांनी 1969ला स्थापन केलेलं आहे. या मंदिराची स्थापना नामावतार श्री सद्गुरू प्रल्हाद महाराजांच्या हस्ते या मूर्तीची स्थापना झालेली आहे. 1969च्या अक्षय तृतीयेला याची स्थापना झालेली आहे. पण जरी अक्षय तृतीयेला या मंदिराची स्थापना झालेली असली 1969ला, तरी त्याचा इतिहास मात्र त्याच्या आधीपासून सुरू होतो. 1967ला परमपूज्य महामहोपाध्याय यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे गुरुजी जे होते हे वस्तुतः नांदेडला शास्त्रकार्य करत होते आणि नांदेडला शास्त्रकार्य त्यांनी 1937 ते 1967 असं 3 वर्ष केलं, 30 वर्ष केलं, 3 वर्ष नाही 30 वर्ष केलं. आणि मग 1967ला सातारा येथे शंकराचार्य श्री जेरेस्वामी, संकेश्वर पीठाचे श्री जेरेस्वामी जे होते शंकराचार्य, यांनी त्यांना प्रवृत्ती धर्म आणि निवृत्ती धर्म या दोन ग्रंथांच्या लेखनासाठी बोलून घेतलं होतं. तर 11 महिने हे साताऱ्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी राहून त्या ग्रंथांचं लेखन पूर्ण केलं. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी तिथूनच साताऱ्यातूनच नांदेडच्या संस्कृत पाठशाळेचा राजीनामा त्यांनी तिथल्या विश्वस्तांना पाठवून दिला. पुढं कोणी संस्कृत पाठशाळा कशी चालवायची काही नाही त्याची त्यांनी योजना सांगितली. त्यांचे जे 3 शिष्य होते, श्री एकनाथ महाराज खडकीकर, श्री आनंद महाराज टाकळीकर आणि श्री वसंत महाराज दीक्षित, या प्रत्येकावर कोणती कोणती जिम्मेदारी द्यायची हे सगळं त्या पत्रामध्ये सांगून आणि तिथूनच त्यांनी वानप्रस्थाश्रम स्वीकारला. आणि मग तिथून ते गोदावरी काठी असलेल्या या सावरगाव नावाच्या इथं संगमेश्वर महादेव आहे, त्या संगमेश्वर महादेवाच्या या सान्निध्यामध्ये त्यांचे जे जुने मित्र होते रावसाहेब कुलकर्णी यांच्या आग्रहास्तव, दोघेही वेदांताचे प्रिय असल्यामुळं त्यांना वेदांताचं या ठिकाणी भाष्य सांगायला अनुकूलता असल्यामुळं या शेतामध्ये येऊन ते राहिले पहिल्यांदा. आणि मग या ठिकाणी राहून त्यांनी वानप्रस्थाश्रमात राहून त्यांनी या ठिकाणी आपलं तप आरंभलं. तपश्चर्या करण्याच्या दृष्टीने, ब्रह्मचिंतन करण्याच्या दृष्टीने त्यांनी ब्रह्मचिंतन सुरू केलं. आणि असं 2 वर्ष जवळपास कस्तुरे शास्त्री हे कुठं आहेत हे कोणालाही माहीत नव्हतं. 2 वर्षानंतर शंकर महाराज कंधारकर हे या सावरगावच्या जवळ असलेल्या आष्टी इथे ज्यावेळेस कीर्तनाला आले, हरिभक्त परायण शंकर महाराज कंधारकर हे वारकरी संप्रदायाचे फार मोठे असे होऊन गेलेले मोठे विद्वान असे महाराज आणि अध्वर्यू ज्याला म्हणतो आपण. वारकरी संप्रदाय आज जो काही वारकरी संप्रदायामध्ये जी काही विचार परंपरा आहे, चिंतन परंपरा आहे, त्या चिंतन परंपरेची सुरुवातीचे जे पहिले खांब आहेत त्यात शंकर महाराज कंधारकर येतात, धुंडा महाराज देगलूरकर, शंकर महाराज कंधारकर हे येतात. तर त्या शंकर महाराज जे आहेत ते कस्तुरे गुरुजींचे विद्यार्थी होते आणि ते इथं कीर्तनाला आले असताना त्यांनी कीर्तनामध्ये एका तपस्वी मनुष्य कसा असतो याचं वर्णन त्यांनी केलं. तर ते कीर्तन ऐकलेल्या एका म्हाताऱ्या माणसाने ते म्हणे की तुम्ही जसं वर्णन करताय तसे एक बाबा इथं आमच्या इथं आलेत म्हणाले, ते पहा म्हणाले. आणि म्हणून मग ते म्हणे कोण आहेत ते बघू, चला एका तपस्याचं दर्शन होतं म्हणून शंकर महाराज कंधारकर इथं आले आणि पाहिलं तर इथं तर गुरुजी होते. म्हणजे अशा अनपेक्षितरित्या कस्तुरे गुरुजी या ठिकाणी या तपोभूमीत आहेत हे कळलं. मग त्यावेळेस गुरुजींच्या देहाला 60 वर्ष पूर्ण झालेले असल्यामुळं, त्यांच्या वयाला 60 वर्ष पूर्ण झालेले असल्यामुळं मग त्याची षष्टब्दी करायचं ठरवलं. शंकर महाराज कंधारकरांनी सगळ्या विद्यार्थ्यांना, गुरुजींचे जे विद्यार्थी होते त्या सगळ्यांना एकत्र करून षष्टब्दी करायचं ठरवलं. पण षष्टाब्दी जर करायची माझी करण्यापेक्षा वेदाचं काही कार्य करा आणि त्यासाठी म्हणून वेद संहिता स्वाहाकार ठरवला. ऋग्वेद संहिता स्वाहाकार करायचं ठरलं या जागी. आणि या ऋग्वेद संहिता स्वाहाकाराला तत्कालीन जे मोठमोठे घनपाठी होते, गुळसुदकर गुरुजी हे स्वतः मला त्यांनी सांगितलं की मी त्या ठिकाणी आलेलो आहे म्हणून. गुळसुदकर गुरुजी, किंजवडेकर गुरुजी हे दोन मोठे घनपाठी पुण्याहून त्यांना बोलवण्यात आलं होतं ऋग्वेद संहिता स्वाहाकारासाठी. आणि या स्वाहाकाराला मुद्दामून वेद साक्षात्कारी श्री वामनाचार्य कोल्हापूरचे जे आहेत त्यांना बोलवा म्हणून गुरुजींनी सांगितलं. ते वेद साक्षात्कारी वामनाचार्य या ठिकाणी गोगावकर ते या ठिकाणी आले आणि ज्यावेळेस षष्टब्दीच्या या कार्यक्रमाला आणि वेदसंहिताच्या स्वाहाकाराच्या कार्यक्रमाला ज्यावेळेस ते आले आणि त्यावेळेस इथलं जे सगळं त्यांनी पाहिलं, इथं जो शमीवृक्ष दिसतोय तो तिथं जो शमीवृक्ष आहे त्या शमीवृक्षाला पाहिल्यानंतर त्यांना एकदम आठवलं की मला ही जागा स्वप्नात दिसलेली आहे. कारण त्यांना जो वेदांना साक्षात्कार दिला होता त्यावेळेस त्या वेदानं त्यांना या ठिकाणी ही जागा आणि तो शमीवृक्ष, त्या शमीवृक्षाच्या समोर गाय आणि खाली पिंड आणि ती दोहन करते आणि ती गायीचं प्रत्येक वेळेस वर्ण वेगवेगळा होतोय, अशा पद्धतीचं त्यांना दर्शन 2-3 वेळा झालं होतं. आणि ती जागा आणि मला इथं नेऊन ठेव असं त्यांना तो वेद अणुचतुर्वेदेश्वर जो त्यांच्याजवळ होता, ज्याच्यावर ते सगळी उपासना करायचे, त्याने ते स्थापना करण्याचा आदेश दिलेला होता. तर त्यांना ही जागा त्यावेळेस ओळखू आली आणि मग त्यांनी तो प्रस्ताव मांडला. कर्मधर्म संयोगानं चतुर्वेदेश्वरानं पुन्हा कस्तुरी शास्त्रींना सुद्धा दृष्टांत दिला की तुम्ही जरी सगळं सोडून आलेलं असलं तर ब्रह्मचिंतन करण्यासाठी जरी आला तरी वेद कार्य करणं हे तुमचं महत्त्वाचं अंग आहे, तुमच्या जीवनाचं यातच प्रयोजन आहे, त्यामुळे तुम्ही हेच केलं पाहिजे. म्हणून चतुर्वेदेश्वरानं त्यांना कस्तुरी शास्त्रींना दृष्टांत दिला. आणि मग अशा रीतीनं हे 1967ला, 67च्या उत्तरार्धामध्ये किंवा 68च्या अगदी सुरुवातीला हे चतुर्वेदेश्वर धाम सावरगाव स्थापन करण्याचं निश्चित झालं. चतुर्वेदेश्वर मंदिराचं स्थापना करण्याचं निश्चित झालं. त्याचा मुहूर्त काढला गेला तो अक्षय तृतीयेचा. आणि मग त्यानुसार त्यासाठी सुद्धा ठिकठिकाणी महारुद्र करण्यात आले. ठिकठिकाणी महारुद्र करून जिथं जिथं महारुद्र केले त्या त्या महारुद्राचं तीर्थ त्या त्या ठिकाणची वाळू अशी एकत्र करून मग या ठिकाणी पहिल्यांदा जी चतुर्वेदेश्वराची मूर्ती होती ती वालुकामय मूर्ती होती, त्याच्यावर याचं आवरण होतं तांबराचं, असं ते वर्णन होतं. आणि अशा पद्धतीने ते स्थापन या ठिकाणी केलं. आणि ते स्थापन केल्यानंतर या ठिकाणी वेद पाठशाळा आणि सुरू करून चारी वेदाचा प्रचार प्रसार या लोकांमध्ये कसं होईल, कारण तत्कालीन समाजामध्ये वेदाचे पंडित म्हणवणारे अत्यंत अल्प होते. आपल्या विशेषतः मराठवाडा भागाचा जर विचार केला तर संहिता म्हणणार तर कोण एखादा दुसरं एक लिंबेकर गुरुजी आणि अजून एखादं दुसरं कोणी नाव असेल तर तिसरं नाव सुद्धा सापडत नव्हतं. ही आपल्याकडे आपल्या मराठवाड्यातली शोकांतिका होती, भूमिका स्थिती आपल्याकडे होती. ऋग्वेदाच्या बाबतीमध्ये ती सामवेद अथर्ववेदाला तर आपल्या महाराष्ट्रातच काय पूर्ण भारतातच लोक कमी आहेत, एक दोघं सामवेद अथर्ववेदाची. अथर्ववेदाची तर स्थिती सातवळेकरांनी एका ठिकाणी वर्णन केली की शर्मण्य देशीय माणसं येऊन अथर्ववेद म्हणाले. सातवळेकरांनी एक वेद संमेलन घेतलं होतं त्या काळामध्ये 1900च्या काळात. त्यावेळेस सातवळेकरांनी घेतलेल्या वेद संमेलनामध्ये भारतात एकही अथर्ववेदाचा माणूस भेटला नाही. त्यांना शर्मण्य देशातला एक माणूस आला. शर्मण्य देश म्हणजे जर्मन देश, संस्कृतीला शर्मण्य देश असं म्हणतात. तर जर्मनीतून एक माणूस आला, तो अथर्ववेदाचा पंडित होता. म्हणजे भारतात त्यावेळेस अथर्ववेदाचा पंडित नव्हता अशी परिस्थिती होती. जे एक दोन असतील कदाचित त्यावेळेस त्यांना भेटले नसतील, पण नंतर म्हणून सामवेदाची आणि अथर्ववेदाची परंपरा महाराष्ट्रात पुन्हा उज्ज्वल करण्यासाठी म्हणून या चतुर्वेदेश्वर धाममधून दोन विद्यार्थी पाठवण्यात आले आणि त्यांनी त्या ठिकाणी सामवेद अथर्ववेदाचं अध्ययन, दोन सामवेदाला दोन अथर्ववेदाला पाठवण्यात आले, चार विद्यार्थी पाठवण्यात आले. गोकर्ण महाबळेश्वर या ठिकाणी अथर्ववेदाचं अध्ययन आता झालं. आणि करिकाल परमेश्वरी या ठिकाणी सामवेदात अध्ययनासाठी ही दोन चार अशी चार मुलं पाठवून त्यांचा जाण्या दरवेळेस सुट्टीतून येण्या जाण्याचा खर्च ही संस्था करत असे, गुरुजी ते करत असत. आणि अशा पद्धतीने सामवेद अथर्ववेदाची परंपरा सुरू केली. ऋग्वेदाचं इथं अध्ययन अध्यापन केलं. इथं काही दिवस ऋग्वेदाचे गुरुजी ठेवून त्यांचं इथं अध्यापन सुरू केलं. यजुर्वेदाचं अध्यापन सुरू केलं. आणि अशा प्रकारे ही चार वेदाचं अध्ययन अध्यापन करणारी ही पहिली शिक्षण संस्था मराठवाड्यामध्ये 1969ला स्थापन झाली. आज अव्याहतपणे जी 50 वर्षापासून चालू आहे आणि जिचे आज मराठवाड्यात किंवा महाराष्ट्रातच एकंदरीत महाराष्ट्रात सुद्धा अगदी बृहन महाराष्ट्रात सुद्धा मराठवाड्याची जी स्थिती होती बृहन महाराष्ट्रात फार वेगळी होती असं नाही. बृहन महाराष्ट्रात ऋग्वेदाचे काही लोक होते, थोडे विद्वान होते, चार चांगले पडलेले लोक होते, पण बाकी अथर्ववेद सामवेदाला बृहन महाराष्ट्रातही कोणी नव्हतंच, पश्चिम महाराष्ट्रात वगैरे कोणी नव्हतं. आणि एकंदरीत तिकडे विद्यार्थी संख्या रोडावलेलीच होती, कोणी शिकेल की नाही अशी परिस्थिती त्याही लोकांच्या समोर होती. पण या सगळ्यासाठी जे तप करावं लागतं ते परमपूज्य कस्तुरे गुरुजींनी 50 वर्ष या ठिकाणी राहून तप केलं. 1969 ते शेवटच्या श्वासापर्यंत 2006 पर्यंत ते त्यांचं हे वेद उद्धारासाठी सारखं तप झालं. आणि या तपाची परिणती म्हणून आचार्य गोविंददेवगिरीजी स्वामी महाराज जे आज राम मंदिराचे कोषाध्यक्ष आहेत आणि मथुरेच्या मंदिराचे उपाध्यक्ष आहेत, जे त्यांनी वेदकार्याची प्रेरणा याच चतुर्वेदेश्वर धाममधून घेऊन त्यांनी महर्षी वेदव्यास प्रतिष्ठान ही संस्था स्थापन केली आणि तिथून वेद कार्याला आरंभ झाला. आणि ते वेगवेगळ्या विविध ठिकाणी वेद पाठशाळा, मग ढालेगाव वगैरे ठिकाणी वेद पाठशाळा स्थापन झाल्या. आज महर्षी वेदव्यास प्रतिष्ठानच्या 36 पाठशाळा आहेत. या सगळ्या 36 पाठशाळेचं बीज जर कोणतं असेल तर ते हे चतुर्वेदेश्वर धाम आहे, हे सावरगाव. आणि आज मराठवाड्यात एवढं म्हणजे काही आज वैदिक दिसत आहेत, शास्त्री दिसत आहेत, संस्कृतचं कार्य तर सरळच आहे की मराठवाड्यातलं 90% संस्कृतचं कार्य हे पूर्णपणे कस्तुरी शास्त्री यांनीच केलेलं आहे. जेवढे कोणी संस्कृत पंडित असतील ते एकतर साक्षात कस्तुरी शास्त्रींचे विद्यार्थी असतील नाही तर कस्तुरी शास्त्रींच्या विद्यार्थ्याचे विद्यार्थी असतील, पण परंपरा तीच आहे 90%. एखादा दुसरा अपवाद असू शकतो, थोडंसं निलंग्याकडले जे लोक आहेत ते थोडेसे कर्नाटकाच्या आचार्य परंपरेतले, कर्नाटकच्या परंपरेतले आहेत आणि एक दोघं साताऱ्याच्या परंपरेतले आहेत. ते दोन जर साताऱ्याच्या परंपरेतले दोघं जर वगळले तर बाकी सगळे इकडले जे संस्कृतचे पंडित आहेत ते सगळे कस्तुरी शास्त्रींचे विद्यार्थी अथवा विद्यार्थ्यांचे विद्यार्थी, म्हणजे परंपरा हीच आहे. त्यामुळे मराठवाड्यामध्ये आणि नंतर महाराष्ट्रात सुद्धा, आज महाराष्ट्रात सुद्धा इथूनच सामवेद अथर्ववेदाची परंपरा तिकडे गेलेली आहे आणि ती सामवेद अथर्ववेदाची परंपरा त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने रुजलेली आहे. त्याचं संपूर्ण श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर त्या तप जे कोणी केलं, काय वेदासाठी कोणी तप करत नव्हतं, ते तप परमपूज्य महामहोपाध्याय यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे गुरुजींनी या ठिकाणी बसून केलं आणि एका ठिकाणी कृण्वंतो विश्वमारीम ही जी संकल्पना आहे ही काही गावोगावी फिरून कृण्वंतो विश्वमारींची संकल्पना नाही आहे, ती एका ठिकाणी तप करून कृण्वंतो विश्वमारींची संकल्पना आहे. ती जी संकल्पना आहे ती कस्तुरे शास्त्रींनी या ठिकाणी बसून केली आणि त्यानुसार आज आपल्याला आज सगळीकडे वेदगुंजन ज्याला म्हणतो, दृष्ट्वैवं सकलम चराचरमिदं जातम हि वेदात्मकम, संपूर्ण आज जे काही आपल्याकडे सगळे वेदाचं गुंजन ऐकू येतंय त्याचं हे संपूर्ण श्रेय असलेली ही मूळ संस्था आहे. अत्यंत तपोमय भूमी आहे. या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी बसलो त्याच्या बाजूलाच परमपूज्य कस्तुरे शास्त्रींची समाधीस्थान आहे. त्या समाधीस्थानाच्या पलीकडल्या बाजूला परमपूज्य त्यांच्या ज्या सहधर्मचारिणी आहेत मातोश्री रमाबाई यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे, ज्या भामतीसारख्या किंवा छायेसारख्या त्यांच्याबरोबर होत्या, पूर्ण कार्यामध्ये हे होतं. म्हणजे जेवढं कस्तुरे शास्त्रींचं वेदकार्याचं मोल आहे तेवढंच मोल त्यांचं होतं, योगदान जे आहे ते तेवढंच त्या रमाबाई यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे म्हणजे आमच्या सगळ्यांच्या आई, सावरगावचे विद्यार्थी. हे विशेष आहे पुन्हा की नांदेडच्या पाठशाळेपासून ते सावरगावच्या पाठशाळेमध्ये त्यांना आईशिवाय कोणी कोणी बोललं नाही आणि त्या खरोखर आई होत्या. हे एक विशेष आहे म्हणजे. आणि हे आई म्हणजे कसं, मी माझ्या एका स्तोत्रामध्ये त्यांच्याबद्दल असं म्हटलं की छात्राणाम भरणे तथा विचरणे दृष्टिर्हि यस्या अलम यस्या जीवन सारतत्वमृतम भर्तुर्हि शुश्रूषणम यस्या लालन पालनेपि भवति प्रासादिकम शासनम काय वंदे रमा मातरम असं मी म्हटलंय. तर याचा अर्थ असा आहे की त्यांचं इतकं बारीक लक्ष असायचं कोणत्या विद्यार्थ्याला किती लागतं. म्हणजे नांदेडच्या पाठशाळेपासून, म्हणजे ते नांदेडच्या पाठशाळेचे विद्यार्थी ज्यावेळेस सावरगावला यायचे ते म्हातारे झालेले होते वस्तू, पण तरी त्यांच्या आवडीनिवडी त्यांच्या लक्षात होत्या. हां, तुला हे आवडतं ते काय म्हणायचं, ते वाढताना ते लक्ष द्यायचे, हे तुला आवडतं हे काय, म्हणजे इतकं त्यांचं. आणि एखादा विद्यार्थी तो अभ्यास करणारा कोणता विद्यार्थी आहे, अभ्यास करणारा कोणता नाही, याची पूर्ण त्यांना कल्पना असायची. आणि बरोबर ते त्याला त्याप्रमाणे त्याचं नियोजन करून त्याला ते काम सांगायचं, कोणाला कोणतं काम सांगायचं, कोणाला काय आवडतं हे सगळं लक्ष द्यायचं. कोणा प्रसंगी शासनही ते करायचं, म्हणून प्रासादिकम शासन हा शब्द मी उद्दामून टाकलाय, प्रसंगी शासनही करायचं. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जेवढं कस्तुरे शास्त्रींचं तप आहे तेवढंच तप आईसाहेबांचं पण. म्हणजे या दाम्पत्यानं वसिष्ठ अरुंधती, राम शेवाळकर जे आहेत, वक्ता आदर्श सहस्रेश्वर राम शेवाळकर, ते एकदा असं म्हणाले होते, मला आठवतं चांगलं, आईसाहेबांचा जो सहस्रचंद्र दर्शनाचा कार्यक्रम औरंगाबादला झाला होता, त्या औरंगाबादला झालेल्या त्या सहस्रचंद्र दर्शनाच्या कार्यक्रमामध्ये त्या म्हणाले होते की वसिष्ठ आणि अरुंधती जर तुम्हाला आता या जगात जर पाहिजे असतील, या कलियुगात पाहिजे असतील तर यांच्याकडे पहा. आणि अजून एक ते वाक्य फार बोलले होते, फार महत्त्वाचं वाक्य बोलले होते की कस्तुरे कुटुंब म्हणजे काय, फक्त कस्तुरे शास्त्रींचे 4 मुलं आणि 2 मुली असं नाही. कस्तुरे शास्त्रींचे हे तर घरचे लोक आहेतच, पण जेवढे आश्रमात किंवा संस्कृत पाठशाळेत शिकले ते सगळे कस्तुरे कुटुंब आहे. आणि अशा प्रकारचे कस्तुरे कुटुंब होतं ही आता काही दिवसाने कपोलकल्पित कथा वाटेल.
म्हणजे आजच्या काळाच्या परिप्रेक्ष्यामध्ये अशी कपोलकल्पित कथा वाटेल की ज्यांच्या घरामध्ये आता कस्तुरे शास्त्रींच्या जीवनाचं जर पाहिलं का खरं म्हणजे ते त्याच्यावर एक वेगळं बोलायला पाहिजे खरं म्हणजे, की त्यांच्या नांदेडच्या जीवनामध्ये तर त्यांच्याजवळ जी लोकं होती ती अनेक आश्रित लोकं होती, ज्यांना कोणी नव्हतं त्यांना कस्तुरे शास्त्रींचं घर होतं असं म्हणायला काही हरकत नाही. असे अनेक लोकं त्यांच्याकडे राहिले आणि त्या सगळ्यांना त्यांनी अत्यंत आपुलकीनं सांभाळलं. पण एक रुपया कोणाचा काही नाही, म्हणजे काही अपेक्षा असं नाही किंवा कोणाची काही इस्टेट मिळते म्हणून करतायत असं काही नाही, एक रुपया कोणाचा काही नाही. केवळ गृहस्थ धर्माचं कर्तव्य आहे, गृहस्थ धर्मानं सगळ्यांचं पालन पोषण केलं पाहिजे. मनुस्मृतीमध्ये सर्वात जास्त जर कशाचं महात्म्य वर्णन केलं असेल तर ते गृहस्थ, धन्य गृहस्थाश्रमाचे म्हणतात, ते धन्य गृहस्थाश्रमाचं ते परिपालन करण्यासाठी म्हणून त्यांनी हे सगळं केलं. त्या आयुष्यामध्ये तिथे नांदेडच्या आयुष्यात सर्व अगदी तारुण्यातही संस्कृत पाठशाळा, संस्कृत पाठशाळेची उन्नती यातच त्यांनी संपूर्ण वेळ दिला. आणि त्यात तिथंही नांदेडच्या पाठशाळेमध्ये आईसाहेबांचं तेवढंच योगदान होतं आणि चतुर्वेदेश्वर धाममध्ये सुद्धा आईसाहेबांचं तेवढंच योगदान होतं. तर एवढं असं योगदान असलेलं त्यांची समाधी बाजूला आहे, आपण ते व्हिडिओमध्ये घेऊ ती समाधी वगैरे. त्याच्यानंतर कस्तुरे शास्त्रींनी या ठिकाणी स्थापन केलेलं हे चतुर्वेदेश्वर मंदिर, याची रोज संध्याकाळी उपासना विद्यार्थ्यांच्या द्वारा शांतीपाठ वगैरे करून म्हटलं जातं, रोज शांतीपाठ होतो. त्यानंतर चारी वेदाची वेदसेवा होते, चतुर्वेदेश्वराची आरती, चतुर्वेदेश्वराचं स्तोत्र, हे सगळं स्तोत्र म्हटलं जातं. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आत्ता जे राम मंदिर झालं, या राम मंदिराच्या निर्मितीसाठी म्हणून रामजन्म मंदिर निर्माणार्थम रामनाम मंत्र जपमं करिष्ये असा संकल्प करून नंतर म्हणजे विश्व हिंदू परिषदेने ज्यावेळेस ते आंदोलन केलं होतं त्यावेळेस काही लोकांनी केलं, नंतर ते सगळं बंद पडलं. पण आश्रमामध्ये आत्तापर्यंत तो जप चालू आहे, अजूनही अखंड चालू आहे. श्रीराम जयराम जय जय राम हा जप तेव्हापासून अखंड राम मंदिर निर्माणार्थ चालू आहे. त्याची फलश्रुती आज आपण 22 जानेवारीला पाहिलेली आहे, राम मंदिराची फलश्रुती. हेही योगदान चतुर्वेदेश्वराचं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. मला वाटतं चतुर्वेदेश्वर धाम सावरगाव आणि गोरठा संस्थान इथंच रामनामाचा हा जप अखंड राहिला, बाकी अन्यत्र कुठं रामनामाचा जप अखंड फारसा दिसत नाही, असेल तर आपल्याला माहिती नाही, पण प्रायः असा राम मंदिराचं काय म्हणतात रामनामाचं मंदिर निर्माणासाठी रामनामाचा जप अखंड तो आजही इथं या ठिकाणी चालू आहे. त्याच्यानंतर कस्तुरे शास्त्रींची स्वतःची जी उपास्य देवता होती ती म्हणजे श्रीराम, कारण ते गोंदवलेकर महाराजांच्या नामसंप्रदायामध्ये होते. गोंदवलेकर महाराज, त्यांचे शिष्य श्री रामानंद महाराज, त्यांचे शिष्य श्री नामावतार श्री प्रल्हाद महाराज, आणि प्रल्हाद महाराजांच्याकडून परमपूज्य कस्तुरे शास्त्रींनी नाममंत्राची दीक्षा घेतलेली होती. म्हणून त्यांची उपासना जी होती ती रामाची होती, म्हणून तिथं राम मंदिर या ठिकाणी आपल्याला भेटलं होतं. तिथंही त्यांची रामाची उपासना स्वतंत्रपणे त्या ठिकाणी या ठिकाणी होते. आणि अशा पद्धतीनं दोन उपासना रोज संध्याकाळी या ठिकाणी होतात, एक चतुर्वेदेश्वराची उपासना आणि एक राममाची उपासना, या दोन्ही उपासना या ठिकाणी होतात. आणि विद्यार्थी या ठिकाणी आता चारही वेदाचं अध्ययन केंद्र हे जे आहे त्या ठिकाणी आहे. आणि याच्याशिवाय या ठिकाणी गोसेवा, गो गायत्री आणि गोमाता हे वैदिक धर्माचं मूळ आहे, गंगा, गायत्री आणि गोमाता ही त्रिसूत्री वैदिक धर्माची जी आहे त्या त्रिसूत्रीनुसार ते किंवा गौ म्हणजे वाणीसुद्धा, म्हणजे तसं पाहिलं तर गौ म्हणजे वेदही होतील, अशी ही चतुसूत्री. या चतुसूत्रीनुसार इथं जवळ गंगा आहे, गोदावरी आहे, हे इथं वेदाची उपासना होते, त्याच्यानंतर गायत्रीची उपासना होतेच होते आणि त्याच्यानंतर या ठिकाणी रमाबाई यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरी गोशाळा, रमाई गोशाळा या ठिकाणी स्थापन झाली. या गोशाळेमध्ये सध्या 150 गायी आणि वासरं वगैरे असं सगळं म्हणून 150 गोधन आहे आणि हे 150 गोधन या ठिकाणी चालणं हे चालतं. त्यांच्याकडून दूध वगैरे काढल्या जात नाही किंवा ते दुधात असलं पाहिजे असं काही नाही. जी गो माता आहे तिची फक्त सेवा करायची, एवढ्या सेवेच्या भावनेनं या ठिकाणी हे सगळं गोधन हे केलं जातं. आणि हा संपूर्ण परिसर, याच परिसरामध्ये गोधन चरायला जातं. हे संपूर्ण शेत चतुर्वेदेश्वराचं आहे आणि या चतुर्वेदेश्वराच्या एकंदरीत या वेद पाठशाळेसाठी म्हणून हे सगळं शेत आहे. या शेतातलं काही उत्पन्न आणि त्याच्यानंतर महर्षी सांदीपनी राष्ट्रीय वेद विद्या प्रतिष्ठान यांच्याकडून येणारं अनुदान आणि जनतेचा भरभक्कम आश्रय, जनताचा आधार, यावर ही वेद पाठशाळा गेल्या 50 वर्षापासून, 50 नाही 55 वर्ष झाली आता, 50-55 वर्षापासून अखंड चालू आहे. 19ला 50 वर्ष झाली, ते 24 आहे, 5 वर्ष होऊन गेले, म्हणजे 55 वर्षापासून ही अखंड वेद पाठशाळा चालू आहे. 2019ला या वेद पाठशाळेचा फार मोठा असा सुवर्ण महोत्सव आचार्य गोविंददेवगिरी स्वामी महाराजांच्या अध्यक्षतेखाली फार मोठा उत्सव केला गेला. याला परमपूज्य शृंगेरी सन्निधानम, शृंगेरीचे श्री स्वामी जगद्गुरु श्री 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 विधुशेखर भारती महास्वामीजी महाराज यांनी येऊन स्वतः आशीर्वाद दिला सुरुवातीला. आणि त्याच्यानंतर गोवर्धन पीठाचे जगद्गुरु पूर्वाम्नाय श्री निश्चलानंद सरस्वती स्वामी महाराज हे सुद्धा 2 दिवस या आश्रमामध्ये राहून इथल्या कार्याची प्रशंसा करून गेलेले आहेत. सर्वांनी जेवढे कोणी वैदिक लोक आहेत, प्रायः त्या या वैदिक क्षेत्रातले जे मोठमोठे लोक आहेत हे सगळेच या ठिकाणी येऊन इथलं कार्य पाहतात आणि त्या कार्याबद्दल अत्यंत आस्थेनं ते त्या ठिकाणी आपला अभिप्राय प्रकट करत असतात. तर सर्व जनतेनं या कार्याला आधार दिला पाहिजे. हिंदू धर्माचं हे कार्य आहे, हे कार्य हे वाढलं, हे राहिलं तर हिंदू धर्म राहील, हेच नष्ट झालं तर हिंदू धर्म नष्ट होईल. म्हणून वेदो खिलो धर्म मूलम, सगळ्या धर्माचं मूळ वेद आहे, त्याचं संरक्षण करणारी ही संस्था. आम्ही याच संस्थेमध्ये शिकलो, हे आमचं परमभाग्य. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि वाणीला पूर्णविराम देतो.